नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण समाजसुधारक सुरू करणार आहोत. सुरुवात आपल्या महिला समाज सुधारकांच्या अभ्यासापासून आपण करणार आहोत. तर सरोजिनी नायडू यांच्याविषयी आज आपण पाहणार आहोत. सरोजिनी नायडू यांचा जन्म 13 फेब्रुवारी 1879 हैदराबाद येथे झाला. त्यांचे वडील होते अघोरनाथ चट्टोपाध्याय, आई वरद सुंदरी देवी. तर सरोजिनी नायडू यांच्या ज्या आई होत्या त्या बंगाली कवयित्री होत्या. तर आपल्याला असा प्रश्न येऊ शकतो की कोणत्या महिला समाज सुधारकाच्या आई बंगाली कवयित्री होत्या, तर त्याचं उत्तर येईल सरोजिनी नायडू. मूळ घराणे सरोजिनी नायडू यांचे होते ते होते पूर्व बंगालमधील ब्रह्मनगर. सरोजिनी नायडू या लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धी आणि स्वाभिमानी वृत्तीच्या होत्या. 11व्या वर्षी बीजगणिताचा प्रश्न सोडवता न आल्याने बसल्या बसल्या the lady of the lake नावाची 1300 ओळीच्या दीर्घ कवितेचे लेखन त्यांनी केले. तर का त्यांनी ह्या कवितेचे लेखन केले? तर त्यांना बीजगणिताचा प्रश्न 11व्या वर्षी सोडवता न आल्यामुळे त्यांनी the lady of the lake, the lady of the lake जोड्या लावा वगैरेला येऊ शकतो. तर हा the lady of the lake Sarojini Naidu यांच्याशी संदर्भित आहे किंवा रिलेटेड आहे. 12व्या वर्षी मद्रास इलाक्यात मॅट्रिक पहिल्या आल्या होत्या त्या. अतिश्रमाने नेहमी आजारी असत. डॉक्टरांचा आरामाचा सल्ला होता, परंतु आपण बरे असल्याचे त्यांनी नेहमी दाखवून दिले आणि 2000 ओळीचे मेहेर मुनीर नावाचे नाटक लिहिले. तर जे मेहेर मुनीर नाट्य आहे ते सरोजिनी नायडू यांच्याशी संदर्भित आहे. तर ते किती ओळीचे होते? तर 2000 ओळीचे होते. वडिलांकडून मेहर मुनीर नाटकाच्या प्रती छापून वाटप केल्या त्यांनी. एक प्रत निजामाला भेट दिली होती. निजामाने खुश होऊन त्यांना छात्रवृत्ती जाहीर केली होती. निजामांनी खुश होऊन त्या छात्रवृत्तीमुळे सरोजिनी परदेशी शिक्षणास गेल्या होत्या. तर अशा कोणत्या महिला समाजसुधारक आहे ज्यांना निजामाने छात्रवृत्ती जाहीर केली होती? तर त्याचं उत्तर आपल्याला देता येईल सरोजिनी नायडू. अल्पवयीन असल्याने केम्ब्रिज विद्यापीठात प्रवेश मिळाला नाही त्यांना.
म्हणून त्यांनी लंडन येथील किंग्स कॉलेजमध्ये शिक्षण घेतले. एडमंड गोसो सरोजिनीचे साहित्य गुरु आणि विलियम ऑथर यांच्याशी लंडनमध्ये त्यांची ओळख झाली. The golden threshold 1905 या त्यांच्या पहिल्या काव्यसंग्रहास गोसेनी प्रस्तावना लिहिली. तर प्रस्तावना ह्या the golden threshold या काव्यसंग्रहास प्रस्तावना कुणाची होती? तर गोसेंची होती. तर ते सरोजिनीचे साहित्य गुरु होते. 1898 साली इंग्लंडमध्ये डॉक्टर गोविंद राजू नायडू यांच्या प्रेमात त्या पडल्या. भारतात परतल्यानंतर 3 महिन्यांनी नायडूंशी आंतरजातीय विवाह झाला. तर त्यांचा आंतरजातीय विवाह केला त्यांनी. नायडूंना 4 अपत्य होती. त्यापैकी रणधीर हैदराबादच्या राजकीय चळवळीत प्रसिद्ध. पद्मजा बंगालच्या राज्यपाल झाल्या होत्या. त्यांच्या 4 अपत्यांपैकी पद्मजा या बंगालच्या राज्यपाल म्हणून कार्यरत होत्या. रणधीर हैदराबादच्या राजकीय चळवळीत प्रसिद्ध होते. सौंदर्यवान भावुकता व माधुर्य हे त्यांच्या कवितेचे स्थायी भाव होते. स्वर्ण देहली, जीवन और मृत्यू की कविताएं, कालपक्षी, टूटा हुआ डेना हे त्यांचे 4 अत्यंत प्रसिद्ध आणि गाजलेले काव्यसंग्रह. भारत कोकिळा ही उपाधी त्या <coughs> सॉरी, भारत कोकिळा ही उपाधी त्यांना महात्मा गांधींनी देऊन त्यांचा सन्मान केला. तर भारताची कोकिळा म्हणून कोण प्रसिद्ध आहे? तर सरोजिनी नायडू. तर ही उपाधी त्यांना कुठल्या महापुरुषांनी किंवा थोर पुरुषांनी दिली? तर महात्मा गांधींनी. युद्धविरोधी भाषणामुळे 1941ला त्रिनिदादमध्ये ब्रिटिश शासनाकडून स्थानबद्ध. युद्ध विरोधामुळे दोनदा कारावास भोगला नायडूंनी. दोनदा आत्मचरित्र लिहिले. पहिला भाग it occurred to me 1937, दुसरा भाग it so happened. हे दोन आत्मचरित्र त्यांनी लिहिलेले, लक्षात ठेवायचे. जर डीपमध्ये खूप विचारायचं असेल तर हा प्रश्न येऊ शकतो. 1958 मध्ये पूर्णपणे कामातून निवृत्ती घेतली. त्यानंतर 1963 बरो ऑफ पॉप्युलरने Freeman of the Borough of Poplar हा बहुमानाचा किताब प्रदान केला.
गांधींचे तिच्याबद्दलचे मत, गांधीजींचे नायडूंबद्दलचे, सरोजिनी नायडूंबद्दलचे मत होते. I think all of my English friends, known and unknown, but you are by no means at least. म्हणजे गांधीजी त्यांच्याविषयी असे म्हणत त्यांचं मत होतं. तर नायडूंचे जे निधन झालं ते 11 फेब्रुवारी 1968मध्ये झालं. तर मित्रमैत्रिणींनो, माझ्याकडून जेवढं शक्य होते तेवढं मी तुम्हाला स्टडी मटेरियल देते आणि एक्सप्लेन करता जेवढं पॉसिबल आहे मला एक्सप्लेन करणं तेवढं करते. फक्त तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल, like, subscribe, comment and share करा. Thanks.